प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. या दिवशी श्री गणेशाची पूजा केली जाते. तसेच जीवनातील सर्व संकटांवर मात करण्यासाठी उपवासही केला जातो. असे म्हटले जाते की गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीला बाप्पाची विशेष कृपा होते. तसेच या दिवशी श्री गणेशाची पूजा अर्चनासह व्रताचा संकल्प करायला हवा. त्यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्य प्राप्त होईल. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. जाणून घेऊया नोव्हेंबर महिन्यातील संकष्टी चतुर्थी कधी आहे, तिथी आणि शुभ मुहूर्तांविषयी. संकष्टी चतुर्थी शुभ मुहूर्त. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी अठरा नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी एकोणीस नोव्हेंबरला संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संपेल. अठरा नोव्हेंबरला गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्यात येईल. या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ्य दिले जाते. चंद्रोदय संध्याकाळी सात वाजून चौतीस मिनिटांनी होईल. ब्रह्ममुहूर्त पहाटे पाच ते पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते दोन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत. संध्याकाळची वेळ संध्याकाळी पाच वाजून सव्वीस मिनिटांपासून ते पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत. अशुभ वेळ राहुकाल सकाळी आठ वाजून सहा मिनिटे ते नऊ सकाळी नऊ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत. संकष्टी चतुर्थी पूजाविधी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून देवघर स्वच्छ करावे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. पाटावर कापड पसरून गणेश मूर्तीची स्थापना करा. यानंतर त्यांना फुले, सुगंध आणि दिवा अर्पण करा. आरती करा. मंत्र आणि गणेश चालिसा पठण करायला हवे. गणपतीला मोदक किंवा तिळाचे लाडू अर्पण करा. संध्याकाळी चंद्राला अर्घ्य अर्पण करून उपवास सोडावा. या दिवशी दान करणे शुभ मानले जाते.